ते बा, ते तिकडे ते त्याची आई बी चालली जाते, भूषणची त्याची लगे वापस चालली जाते. एक काम कर तू, शांताराम भाऊले घेऊन ये, शांताराम भाऊले घेऊन ये, शांताराम भाऊ सांगतील समजावून त्याले.
तसंच कर लागल. शांताराम भाऊ ते कोणाचं ऐकणार नाही भाऊ आता.
हा, मग ये लवकर घेऊन शांताराम भाऊले.
का राजा झाबरू, या युद्ध आता किती दिवस चालते आणि किती दिवस नाही?
त्याचं काहीच सांगता येत नाही शांताराम काका. कधी कधी तर वर्ष वर्ष युद्ध चालते हो. ते पाहत नाही का युक्रेन आणि रशियाचं युद्ध किती वर्ष झाले चालू आहे?
असं जर वर्ष वर्ष युद्ध चाललं तर देशाचं किती नुकसान होईल रे?
नुकसानाचं काही विचारू नका ना, लय नुकसान होते. आता पहा ना पुढे किती महागाई वाढल. हो, या युद्धानं मागं आलेला देश पुढे यायला लय ठण लागते आता.
हो ना का, पण ते आपल्या शेजाऱ्याला समजायला नाही पाहिजे का? त्याच्या उचापत्या चालूच राहते ना, तरी आपला तेच बरं समजून घेते बरं, पण ते फायदा घेऊन राहिले आपला.
तेच आहे ना, जेवढा आपण समजदारी राहिले करू राहिलो तेवढा ते जास्त फायदा घेऊन राहिलेत आपला.
ते म्हणतात ना, लातो की भूत बातोशी नाही मानते, तशीच गोष्ट आहे भाऊ. तेले काही प्रेमाची भाषा समजत नाही, तेले पाहिजे बंदुकीचीच भाषा.
मग शेवटी काय भावात जाते पहा ना, त्याचंही नुकसान होते ना आपलंही नुकसान होते. ओ शांताराम काका, जरा पटकन चला बरं तिकडे, चला बरं लवकर. काय म्हणते म्हणा काशीनाथ भाऊ, काय युद्धात घेऊन जाते काय शांताराम भाऊले?
काय रे, काय झालं रे काशा? कुठे चाल म्हणतं?
अहो ते शिवलाल भाऊन बोलावलं तुम्हाला लवकर. का राजू, ते जगन लय भडकला ना, लयच भडकला. ते गोटी घेऊनच उभा आहे त्या शिवलाल भाऊच्या घराजवळ. ते शिवलाल भाऊले घराच्या बाहेर नाही येऊ देऊ राहिला.
बापा, एवढं काय झालं पण?
काय नाही, ते लेकराचा खेळता खेळता बॉल लागला शिवलाल भाऊले, ते शिवलाल भाऊ बॅट बॉल घेऊन गेले. मग यानं काय जगण्यानं काय शिव्या दिल्या का काय, काय म्हटलं वाटते, काय म्हटलं काय माहिती, त्याचं त्याला माहित. ते चला बरं जरा, चला तुम्ही पाहता घरी पटकन.
का आता तिकडे युद्ध चालू आहे, असं वाटते बा युद्ध झालं नाही पाहिजे, आणि हे गावातल्या गावात युद्ध करू राहिले. अबे मग एवढं भांडण्यासारखं काय बे? हा सांग ना ते शिवलाले म्हणा ते बॅट बॉल देऊन दे म्हणा, त्याची देऊन टाकन ते मोकळं कर.
नाही ना, हे जगण्यानं काहीतरी उलट सुलट बोललं वाटते, तर त्याने ते रागा रागा बॅट बॉल जाऊन टाकली. आता बॅट बॉल कुठची दिली ते? आणि एक तर हे बाहेर नाही निघून आले, ते त्याचे घरची बाईन ती आलेली आहे बहिणी भाड्याले, ते न्यायला जा लागते अर्जंट, ते तिकडे अटकला. जगण्यात एवढा भडकलेला आहे की ते शिवलालनं दरवाजा उघडला की त्याचा डोकंच फोडतो म्हणते, म्हणून काय ते शिवलाल बाहेरच नाही येऊ राहिला. म्हणून ते शिवलाल भाऊ म्हणे की जा म्हणे शांताराम भाऊ घेऊन ये म्हणे, तेच आता काहीतरी समजावू शकते म्हणे त्याले. खरंच राजू शांताराम काका, म्हणा लागेल तुम्हाला. हा, कुठे काही भानगड झाली, काय झालं, कमी जास्त झालं की लगेच तुमची आठवण येते ना, तुमच्याशिवाय मध्ये काही होतच नाही. मला तर वाटते शेजारच्या राष्ट्राले समजावासाठी तुम्हालाच पाठवायला पाहिजे, तुम्ही सांगता त्याला बरोबर.
राहू दे न बे झाबऱ्या, दोन घास खाताय घरी मस्त तर खाऊ दे ना. का तिकडे तिकडे पाठवून का मला काय शहीद करून टाकतात का तू?
खरंच बा, तुम्ही जर गेले का तिकडे तर भांडण लगेच निपटते ना.
राहू दे तिकडे, आपले हे एवढे जवान आहेत, मोठमोठे नेते खंबीर आहेत. आता आपल्या तिकडे काय टेन्शन घ्यायचं, आपल्या गावातलं निपटू आपण. चाल चाल बरं, जगण्या काय म्हणते पाहू, चाल.
तर चला.
बापरे, याचं तर पुरं सैन्य तैनात आहे बा इथं तर. म्हणूनच काशा पळत आला तिकडे बोलवाले. झाबरू, मिलिटरी फोर्स आहे इथं तर. हे पाय ना त्याचे कमांडो. हा काय लेका, म्हणूनच रे शिवल्याला कायचा बाहेर निघते शिवलं ते. त्याचं बाहेर निघाला असता त्याचं काही खरं नव्हतं.
अहो शांताराम काका, हे तर काहीच नाही इकडं. तिकडं पहा ना, तिकडं पहा, तिकडं तर पहा तुम्ही. या मिलिटरी फोर्सचा कॅप्टन पाहते, ते हातात बांबू घेऊनच उभा आहे.
बापा रे, याच्या तर दोन्ही हातात बांबू आहे. शिवल्या जर बाहेर आला का नाही तर त्याच्यावर अटॅक झाल्याशिवाय राहत नाही.
शांताराम काका, तुम्ही सांगा आता त्याला जरा समजावून बरोबर.
आयला याला समजावायला जाव नाही ना आपल्यावरच अटॅक करावं. झाबरू, चाल बरं, आपण दोघे जाऊ, दोघे तिघे जाऊ. चाल चाल, त्याला मी सांगू आपण समजावून, चाल.
हो चला.
झाबरू, पाहिजे हा, आरामशीर आरामशीर सांभाळून जा. एखादा मन त्याच्या समोर जाशील तर नाही त्यांना बांबू टाकावं आपल्यावर.
तसं घाबरायचं काम नाही हो काका, तसा समजदार आहे ते पोरगा, पण एवढा काऊन भडकला तेच समजलं नाही. चला तुम्ही बिंदास चला. हा, हे काय आलेलं ते इथं मदत करायला? बरोबर आहे. बहुतेक काशनाथ काकानं बोलावून आणलंय रे.
जगन, काय रे बा, हे हातात गोटे गिटे, हा विटा गिटा घेतले ते हातात, काय काय झालं?
काशनाथ काकानं सांगितलं तर बरं येईल सगळं. परत विचारू राहिले काय झालं आणि काय नाही. काय म्हणजे ऑपरेशन सिंदूर चालू आहे म्हटलं.
सांगा आता, लहान नाही झाली घ्यायची. अबे ऑपरेशन सिंदूर चालू आहे तर जा ना मग तिकडे सीमावर जाऊन तिकडे लढ ना. इथं गावातल्या गावात काय हे करू राहिले तुम्ही?
गावातल्या गावात म्हणजे तुम्हाला माहित आहे का शिवलाल काकांनी काय केलं ते? हा, तुम्ही जा आता इथून, जा नाही तर मी तुमच्यावर वीट घालील. जाऊ दे रे जगन, काय लेका जगन लेका, तू समजदार पोरगा आहे का? हा, असं वागत असते का? मला माहित आहे काहीतरी झालं असेल तेव्हाच तर भडकला तू, नाही तसं काही भडकत नाही, मला माहित आहे ना तू. पण काय झालं ते तर सांग. हे शिवलाल काका, शिवलाल काकानं आमची बॅट बॉल घेतले ना, घेतली घरात नेली बॅट बॉल, देऊन नाही राहिले ते.
ना मग मी सांगतो ना त्याले द्याले. बाबू, मी सांगतो त्याले द्याले, तू काही हे भांडण नको करू ना, भांडण करून काय फायदा आहे का?
देऊन नाही राहिले ना ते, द्या ना म्हणा मग माझी बॅट बॉल, मी काय भांडणं करतो?
हो, तू भांडत नाही तसा, मी सांगतो त्याले, त्याले सांगतो मी द्याले, भांडू नको तू, तू काही बोलू नको त्याले, मी थांब आवाज देतो त्याले. ए शिवलाल.
काय म्हणतो शांताराम भाऊ?
उघड दरवाजा उघड. काय लेका शिवलाल, लेकरा बेकरा सुद्धा भांडणं करायला शोभते का तुले?
हो शांताराम भाऊ, ते पानं किती उलट सुलट बोलत जाय, मावर रागावलं लगे मावर दाब टाकू राहिला होता ना ते. या तुम्ही घरात तर या, तुम्हाला मी सगळं सांगतो सविस्तर.
चल रे जगण्या, चाल ती विटा दे फेकून आणि चाल, तुले तुझ्या बॅट बॉल द्यायला तुम्ही, चाल.
मी काय लिहू पण तिकडं, माझी बॅट बॉल द्या म्हणा, मी चाललं जातो.
हो, तू बॅट बॉलच घे, चाल तिकडे, चाल घरात चाल जरा.
मी काय म्हणतो शांताराम भाऊ, तुम्हाला मी सविस्तर सांगतो, काही टेन्शन नका घेऊ. काय म्हणसाल ते तुम्ही म्हणसाल ते ऐकतो मी. फक्त कसं आहे माहिती आहे का, याले काशनातलेच गाडी घेऊन जाऊ द्या, काशनातली गाडी घेऊन जाऊ द्या. ते माही कसं घरची बाईन ते भूषण आलेला आहे, ते भोनी फाट्यावर लय वेळचा थांबला, ते जायची वापस नाही तर.
काय हरकत ना, जाऊ दे ना त्याले, त्याचं काय काम आहे?
जगनची गँग बसलेली आहे ना तिथं, ते हात नाही लावू देऊ राहिले गाडीले.
जगन सांग रे तुझ्या सोबत्याला सांग, जाऊ दे म्हणा याला, गाडी घेऊन जाऊ दे म्हणा. तुझी तुझी बॅट बॉल मी द्या, मी हाव ना, मी असल्यावर तू काय टेन्शन घेतं?
बरं, सांगतो मी त्याले.
बरं शिवलाल, ते गेला आता काशा गेला ते गाडी घेऊन आणि ते तुझ्या घरच्या बाईले आणि त्याले ते काय टेन्शन नको घेऊ तू. आता एवढं काऊन भडकलं तुम्ही, एवढं काऊन भांडण झालं तुमचं सांगा बरं. आणि काय झालं ते खरं खरं सांगा, नाही तर प्रत्येक जण म्हणाल मायच खरं मायच खरं असं करसाल तुम्ही. कोण बरोबर आहे आणि कोण चूक आहे ते आम्ही पाहतो, तुम्ही फक्त खरं खरं काय आहे ते खरं सांगा.
खरं तुमच्या समोरच आहे ना शांताराम भाऊ, हे पहा ना माझ्या डोक्याला कसा बॉल मारलाय ना, जराशानं डोळा हुकला माया.
काय रे जगन, खरं आहे का?
खरं म्हणजे कसं आहे शांताराम काका, आम्ही तिथे खेळत होतो आणि अचानक हे आलेत, आले आणि ते म्या मारलेला बॉल ते लागला. आता आमचा काय दोष आहे? म्या म्हटलंय बा त्याला, बा चुकी झाली म्हटलं बा, मी जातो आता तिकडे खेळतो म्हटलं, आम्ही इथे खेळत नाही.
शिवलाल, लेकराचा काय दोष बे? आता लेकराचा खेळता खेळता लागला बॉल, त्याला काय एवढं हे करावं लागते?
हो बॉल लागे ना, लागतच असते. आता आम्ही लहान असताना आम्ही का नाही खेळलो, पण ते भडकला किती मावर भडकला ना ते, मला उलट सुलट बोलत जाय ना ते.
जगन, तुझ्यापेक्षा मोठे आणले का ते, त्याला उलट सुलट बोलत असते का?
शांताराम काका, हे बा त्याले बॉल लागला का नाही, मी त्याले म्हटलं ना माझी चुकी झाली बा, आम्ही इथे खेळत नाही बा, चुकून लागला असं तसं बोललो ना आम्ही. मग त्याले त्याले काही बोलायची गरज होती का? त्यांनी मग माझ्या बाप बीप काढला, तर बापाने हेच शिकवलं का? एकदा नाही दोन तीन वेळा बोलले ते, तर बापाने हेच शिकवलं का, तर बापाने हेच शिकवलं का? मग मी भडकलो. माय एवढंच म्हणणं आहे की मी चुकलो ना बा, माझ्यानं चुकून बॉल लागला ना, तुम्ही मला मारा, मला एखादी कानाखाली मारली तर मला राग नसता आला, पण तो बापाने हेच शिकवलं का? तो बाप बाप गीप म्हणणं हे चुकीचं आहे. आणि मा बापानं काय शिकवलं काय नाही हे मला माहित. आता माझ्यानं चुकून बॉल लागला, मग याच्यात माझ्या बाबाचा काही दोष आहे का सांगा? मग त्याला काय मदत आणलं यांनी?
काय रे शिवलाल, काय बोलू राहिलं हे?
हो शांताराम भाऊ, कसं आहे माहिती आहे का, मला आता बॉल लागल्यावर मग राग आला, मग रागा रागात म्हटलं बा तो बापान काय हेच शिकवलं का तुले?
हो तुले बॉल लागला, तुले राग आला, बरोबर आहे. राग आला तर ते लेकराला बोलायचं, हा त्याच्या बापाला बोलण्यात काही मजा आहे का? असंच तर करतो आपण लेका. पोरग जर वाईट वागलं तर लगेच म्हणते तो बापाने हेच शिकवलं का? आता कोणता बाप आपल्या लेकराला वाईट शिकवते तू सांग बरं. आता तुले कसा राग आला की तो त्याचा बाप गिप काढला, मग आता ते लेकरू होय, ते तर लहान आहे, आता त्याला तो उलट सुलट बोलल्यावर त्याचा बाप गिप काढल्यावर त्याला राग येईल ना, ते ना मग एखादा दोन शब्द उलटा सिलटा बोलला तुले, जाऊ दे त्याचं काय मग हे करू नका, जाऊ दे सोडून द्या.
हो हो शिवलाल भाऊ बरोबर आहे, शब्दान शब्द वाढत जात असते, त्याच्यानं ते उलट सुलट शब्द निघते, जाऊ द्या निपटून टाका. आणि जगण्या, आता तू बी उलट सुलट काही बोलू नको रे, हा तुझ्यापेक्षा मोठे आहेत ते. का त्याने काय बोललं म्हणजे काय लगेच राग धरायचा असते का? मोठे आहेत ते, त्याचा त्याचा मान असते. हो ना जाबरुदा, मी कुठे रागावत होतो का? त्यांनी दोन तीन वेळा बोललं ना, तो बापाजी हे शिकवलं का, तो बापानी हे शिकवलं का, म्हणून मला जरासा राग आला. त्यात त्यांनी आमची बॅट बॉल घेऊन आले तर म्हणून मग आणखी राग आला मले.
बरं जाऊ द्या बा, आता मी परत असं उलट सुलट बोलणार नाही. मापेक्षा मोठे आहेत ते, मी माफी मागतो वाटल्यास. आणि मग माय आमची बॅट बॉल द्यायला सांगा, चला निपटून टाका.
बॅट बॉल तर जाऊन टाकली, आता कुठची द्यावं येले?
ठीक आहे रे शिवलाल, तू बी लेका मोठा आहे ना, मोठ्या माणसासारखं वागायचं ना लेका. जाऊ दे, देऊन टाक त्याची बॅट बॉल. आता खेता खेता तो पोराच्या कोणाला लागते बॉल? हा, तुझ्या पोराला जर कोणी म्हटलं तो बापाने हेच शिकवलं का, तर तुला राग येणार नाही का? त्यापेक्षा म्हणून असं उलट सुलट बोलत जाऊ नको लेकराले. लेकरू आहे म्हणून काय झालं? जाऊ दे, दे त्यांची बॅट बॉल देऊन टाक, चाल मोकळं करते, जाऊ दे. चला आता भांडणे करू नका, काही नका.
हो ते बरोबर आहे, पण शांताराम काका रागा रागात राजू मी ते बॅट बॉल जाऊन टाकली राजू.
जायली का, जायली का तुम्ही माई बॅट बॉल? मला बॅट बॉल पाहिजे म्हणजे पाहिजे माई. शांताराम काका सांगा याले, समजावून सांगा, मी मला बॅट बॉल पाहिजे म्हणजे पाहिजे. काही सांगते हे जायले गेली, याले द्यायचीच नाही माई बॅट बॉल.
थांब रे जगन, गडबड नको करू ना, मी द्यायला लावतो ना त्याला बॅट बॉल तुझी.
खरंच हो शांताराम काका, मी मगाशी जाऊन टाकली होती, खरंच काय जाऊन टाकली. मी वाटलं पण पैसे देतो ना, काय होईल ते त्याचे?
पैसे नाही पाहिजे मला, तेच बॅट पाहिजे. हा, माई लकी बॅट होती ते.
नाही रे जगन, मी जाऊन टाकली ना ते, आता आता कुठची देऊ? तुला पैसे देऊ राहिलो ना मी, पैसे घे ना.
जगन जाऊ दे रे, तू पैसे घेऊन दुसरी बॅट आण ना नवीन तुझ्यासाठी.
नाही हो शांताराम काका, यांनी लपून ठेवली घरात, हे देऊ नाही राहिलेत, याले द्यायची नाही ते बॅट बॉल, म्हणून हे असे करू राहिले. तर मला ते बॅट बॉल पाहिजे माई, नाही तर मग मला नवीन, मग मला पूर्ण किटच पाहिजे, पूर्ण किटच पाहिजे मला. सांगा आता पूर्ण किट पाहिजे म्हणते, पूर्ण किट म्हटलं तर 2,500-3 हजाराची किट होते पूर्ण. हा, एवढी देते का शिवलाल भाऊ?
शिवलाल असेल तर देऊन टाकणार रे, घरात ठेवली म्हणते ना ते.
नाही ना शांताराम काका, येले कुठे माहित आहे, म्या माहिती नाही त्याले, म्या जाऊन टाकली.
पाय बा मग आता ते म्हणते पूर्ण किटच पाहिजे म्हणते क्रिकेटची, आता ते सगळी द्यायला तयार असेल तर पाय तू.
नाही ना शांताराम काका, आता जायली त्याला काय इलाज आहे माया? आता एवढी असते का लगे मी द्यायला तयार हो ना बॅट बॉल? हां, बॅट बॉलचे पैसे देतो ना मी एका. एवढी किट म्हटलं की लय होते ना ते, 2.5 आणि 3 आणि 3,500ची बी होईल.
जगन असा हट्ट नसते करत, ते जायली म्हणते ना, जाऊ दे ना मग, जायली म्हणते तर घेऊन घे ना तू बॅट बॉल घेऊन घे ना.
ते म्हणतात ना खरंच जायली म्हणून, मग ते आता त्याच्या घरात नसेल ना, आपण तलाशी घेऊ ना, तलाशी घ्या. मग नसेल त्याच्या घरात तर मला किटही नको आणि काहीच नको, मी पैसे नाही मागत एक माझ्या बॅट बॉलचे, जायली असेल ते ना तर फक्त त्याच्या घराची तलाशी घेऊ द्या, नाही तर मग म्हणा मला पूर्ण किट घेऊन द्या.
हो रे शिवलाल, मान्य आहे का तुले? तुझ्या घराची पूर्ण तलाशी घेतील हे, तुझ्या घराची तलाशी घेऊ आपण पूर्ण, आहे का बॅट बॉल पाहू. तुझ्या घरात जर नाही सापडली तर हे पैसे नाही मागत म्हणते तुले, या बॅट बॉलचे नाही मागत तर कायचेच नाही मागत.
आयला हे तर बरं आहे, आपण जायली ना एरी कुठे भेटणार आहे ना, पुन्हा घराची तलाशी जरी घेतली तरी याला का बॅट बॉल भेटणार आहे आपल्या घरात? पैसे नको देऊ म्हणते, बरं आहे घे ना तलाशी. हे तर एक नंबर काम झालं, आपले पैसे वाचते, कायले त्याला पैसे द्यायचं गरज नाही. काय हरकत नाही ना, माझ्या घराची पूर्ण तलाशी घ्या तुम्ही, आणि तलाशी घ्या, आणि जर बॅट बॉल जर नाही सापडली तर मी पैसे देणार नाही मग.
हो, पण तुम्ही जर तलाशी घेऊ दिली नाही तर तुम्हाला पूर्ण किट घेऊन द्या लागेल मग आम्हाला.
काही हरकत नाही ना, म्या जर म्हटलं बा तलाशी घेऊ नका तर तुम्हाला मी किट देतो, तुम्हाला पूर्ण किट घेऊन देतो, एक नाही दोन किट देतो.
बरं चला मग.
अहो शांताराम काका, आहे का इथं? पहा, इकडे बी पाहून घ्या, आहे का कुठे दिसते का? पाहिलं, या खोक्यातही पाहिलं आणि सगळ्या याच्यात पाहिलं, आहे का कुठं तरी?
जगन, नाही का बॅट बॉल तर कुठे दिसून नाही राहिली बे, जाईल वाटते ना खरंच.
घे ना म्हणा आता. हां, मस्त पैसे देऊ राहिलो होतो ना बॅट बॉलचे, तर नाही नाही म्हणते, पूर्ण किटचे पैसे पाहिजे. घे ना म्हणा आता, कुठं दिसली का बॅट बॉल? आता जा बिना बॅट बॉलचा.
तर मग का काही हरकत नाही, मी बॅट बॉल मागत नाही त्याले. फक्त आता एकच काम करा, आता याच्या त्या आतल्या रूम मध्ये कपाटात पहा, कपाटात ठेवली असेल, ते लय हुशार आहे मला माहित आहे. त्या कपाटात पहा आहे का, त्यात जर नसली तर मी बॅट बॉल मागत नाही त्याले, जाऊ आपण घरी.
आयला नाही का आणली ना आपत. हां, कपाटात पहा म्हणते. आता कपाटात बॅट बॉल तर नाही आहे आपल्याला माहीत आहे, पण ते कपाटात आपलं सोनं आहे ना, ते नकली सोनं आणून ठेवलेलं त्या दिवशी काशानं मी आणलेलं, ते कपाटात ठेवलेलं आहे तसंच आहे. त्याची विल्हेवाट लावतो म्हटलं पण काही लावलं गेलं नाही. आता ते जर जर येईल दिसलं या झाबरू गिबरूले तर नाही का आली आपत. ए काय बे जगना, काही बोलतं का बे? कपाटा फपाटात ठेवत असते का? आता एवढं पाहिलं ना सगळीकडे.
हो ना, मग आता सगळीकडे पाहिलं का नाही एवढं? आता कपाट पाहू द्या, नसलं तर आम्ही घरी जातो ना, आता काहीच बोलत नाही तुम्हाला. शिवलाल भाऊ, जाऊ द्या ना, एखादा त्याच्या मनाची समाधानी होऊ द्या. चला आपण त्या कपाटात पाहू, बस नाही दिसलं की झालं आता, बस टेन्शनच नाही मग.
नाही का आणली ना आपत. अबे कपाटात बॅट बॉल नाही पण आमचं मोठं घबाळ आहे ना, ते जर दिसलं तर सगळा घोळ होईल ना. काय करता, होत्याचे नव्हते करता का? जाऊ द्या, देऊन टाका लागलेले किट, जाऊ द्या, ते 2-3 हजाराची किट गेलेली परवडली, पण नाही तर मग आपलं लय उचापत्या होईल. जगण्या, काही आता चेकिंग गिकिंग करत बसायचं काम नाही. तुला किट पाहिजे ना, किटच देतो मी.
हो शिवलाल भाऊ, काय एवढे किटमध्ये पैसे घालवता? जाऊ द्या ना, दाखवून द्या ना एकदा, नाही ना त्या कपाटात, मग काय टेन्शन घेता?
त्याच्यातच तर मोठं टेन्शन आहे म्हणा. अब्रू जाऊ दे ना, आपण किट देऊन देऊ त्याले, टेन्शन नका घेऊ, जाऊ दे. कसं आहे माहिती आहे का, कपाट म्हटलं की सगळा पसारा गिसारा असते ते बायाचं, ते जाऊ दे, ते आता हेच नका करू, जाऊ द्या, मी देऊन देतो, देऊन द्यायला तयार आहे ना मी, किट द्यायला तयार आहे ना, मग काय टेन्शन आहे?
हो रे जगन, मान्य आहे का तुले?
हो, काय हरकत नाही ना, पूर्ण क्रिकेटची किट जर देणार असेल ना तर काही टेन्शन नाही ना, द्या.
बरं शिवलाल, ठरलं मग आता, हा? किटचे पैसे देऊन टाक आणि विषय हा इथंच संपून टाक.
बरं ठीक आहे.
जगन, निपटलं आता हे, पण मला एक सांग बरं तू, या भांडणाले तू ऑपरेशन सिंदूर नाव दिलं ते कसं काय बरं?
तर मग काका, ते सिंदूरचा पूर्ण अर्थ काय होते ते आता या बॅनरवर दिसते तुम्हाला, ते पाहून घ्या.
बरं चला बा मंडळी, तुम्हाला जगनचं ऑपरेशन सिंदूर कसं काय वाटलं ते सांगा. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणाऱ्याची नावे: जब्बार शहा, कुणाल मोडक, अमोल आडोळे, प्रवीण भाऊ, प्रभाकर तासकर, विशाल कदम, श्रीकुमार लांजेवार, राजेश सुर्वे, योगेश कावडकर आणि विठ्ठल भाऊ या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि त्याचबरोबर तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.